शिराळा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सत्यजित देशमुख विजयी झाल्याने कुरळपमध्ये लाडक्या बहिणीने केला जल्लोष. वाळवा तालुक्यातील कुरळपमध्ये 475 मताचे लीड सत्यजित देशमुख यांना मिळाले. याबद्दल कुरळपमधील युवक क्रांती पॅनेलच्या वतीने पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या मार्गदर्शनाखाली लाडक्या बहिणीने व ग्रामस्थांच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत जल्लोषी स्वागत केले.
शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय सत्यजित देशमुख हे विजयी झालेले आहेत, तर ह्यावर तात्या तुमची काय प्रतिक्रिया?
284 विधानसभा मतदारसंघ माननीय सतीशभाऊ देशमुख यांचा प्रचंड मताने विजय झाला आहे. तर आपल्या कुरळप गावातून सर्वसाधारण 475 मताचं लीड त्यांना देण्यात आलं आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींनी आज सतीश भाऊंना आशीर्वाद दिला आहे. तसेच आपल्या शेतकरी बांधवांनी सुद्धा सतीश भाऊंना आशीर्वाद दिला आहे आणि असाच आशीर्वाद या बांधवांचा, मायमाऊलींचा राहून दे आणि असंच कार्य आपल्या कुरळप गावाचा विकास धडाडीनं होण्यास मदत होणार आहे.
या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीची भूमिका काय राहिली, असं काय तुम्हाला वाटतं?
आज हा आशीर्वाद आहे ती लाडक्या बहिणीचाच आहे. आज लाडक्या बहिणी माझ्या माई माऊली आज रस्त्यावर उतरून आज जल्लोष करत आहेत की कारण आपल्या 2.5 वर्षाच्या काळात शिंदे सरकारने सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू धरून जे कार्य केलं, ज्या योजना आणल्या, आज ही लाडकी बहीण योजना सुद्धा एक इतर योजनेत एक मानाचा तुरा खावला आहे त्या योजनेने. आणि त्या योजनेमुळं आज आमच्या आपल्या माई माऊली आज जल्लोष करून आज आपलं महायुतीचं सरकार बहुमतानं निवडून दिलं आहे.